महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर व उरण विधानसभा मतदारसंघ काँग्रेस कमिटी यांच्या सौजन्याने गुरुपौर्णिमा या दिवसाचे औचित्य साधून रविवार दिनांक एकवीस रोजी शेलघर येथील सिद्धिविनायक बँक्वेट हॉल, हॉटेल आगरी तडका सभागृहात काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेचे चेअरमन महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते दहावी व बारावी उत्तीर्ण तसेच विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते नाना म्हात्रे, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस महेंद्र ठाकूर, वरिष्ठ नेते जे डी जोशी, उरण काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, पनवेल काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष नंदराज मुंगाजी, खालापूर काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कृष्णा पारिंगे, फिशरमन काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष मार्तंड नाखवा, सुदाम पाटील, महादेव कटेकर, वसंत म्हात्रे, उरण काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षा रेखा घरत, निर्मला म्हात्रे, योगिता नाईक, अखलाक शित्रो शिलोत्री, किरीट पाटील, रामनाथ पंडित, रोहित घरत, निखिल डवळे, राजा भगत सह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उरण विधानसभा मतदारसंघातील इंग्रजी व मराठी माध्यमिक, उच्च माध्यमिक वर्गात प्रथम, द्वितीय, तृतीय तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. आई वडील हे आपल्या आयुष्यातील प्रथम गुरु आहेत, त्यानंतर विद्यालयातील शिक्षक हे आपले गुरु आहेत. अशा गुरुजनांचा आदर सन्मान करा. आज न्यायालयात भाऊ बहिणीच्या जमिनीच्या वादातील अनेक प्रकरणे न्यायप्रविष्ट असल्याने बहीण भाऊबीजेच्या दिवशी भावाच्या घरी राखी बांधायला येत नाही, याचे आत्मचिंतन प्रत्येकाने करणे गरजेचे आहे, असे मत महेंद्र शेठ घरत यांनी व्यक्त करून गुणवंत विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षक आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांना गुरु गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. महामुंबईसह अनंत नारंगीकर, शेलघर, पनवेल.
आई वडील हे पहिले आपले गुरु असतात, देव त्यांचा आई वडील आणि त्यांच्यामुळे आपण इथं आलेलो. पण ती एक आठवण का गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा कार्यक्रम व्हावा. जे गुणवंत यशवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार, त्यांच्या पाठीवर प्रोत्साहनाची थाप मारणे हा अनेक वर्षापासूनचा आपला उपक्रम आहे आणि त्याच्या निमित्तानं आजचं हे आपलं प्रयोजन होतं का दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ.
आजचं आपलं भाषण जर ऐकलं तर अ, मुलगा आणि मुलगी ही समानता आपण आज अ, अंगीकारलेली आहे आणि मैत्रीचा एक अ, सलोखा आपण राखलेला आहे, काय सांगाल?
निश्चित आपण मुलींना सुप्रीम कोर्टाने सांगितल्याबरोबरचा हिस्सा दिला पाहिजे, पण आपल्याकडे दिलं जात नाही आणि म्हणून अनेक भाऊबीजा बंद झाल्या. रक्षाबंधनला आता बहिणी भावाला राखी बांधायला येत नाही आणि हे चुकीचं आहे. म्हणून आपण समाजाला प्रबोधन करत असताना पहिल्यांदा आपण आपण स्वतः त्यांच्यासाठी उदाहरण दिलं पाहिजे. म्हणून बहिणींना समान हिस्सा दिला, मुलीला समान हिस्सा दिला. आणि मला अपेक्षा आहे समाजानं असं काम करावं, कारण लोकांना आम्ही जेव्हा मार्गदर्शन करायला जातो तर पहिला आम्ही काय करतो याच्याकडे लोकांचं लक्ष असतं. पण पुढाऱ्यांना असं वागलं पाहिजे का लोकांनी त्याचा फॉलोअप केला पाहिजे. आणि म्हणून या भाऊबीजा बंद होऊ नये. अनेक कोर्टात दावे आहेत आणि पैसा तर घेऊन जायचा नाही, खाली हात आहे खाली हात नाही. किती भावानी करोडो कमवायचे, भावाची मुलं मर्सिडीजमध्ये फिरतील आणि बहिणी ज्यांचा हक्क आहे त्या मात्र रिक्षाने जातील, तर हे बरोबर होत नाही. पण समान वाटप झालं पाहिजे हा आपल्याचा उद्देश आहे. आणि समाजामध्ये आलो मध्ये जे आपण जगणार आहोत मृत्यू आणि जन्म आणि मृत्यू याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सलोख्यानं वागलं पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे, गुरूंची आठवण केली पाहिजे, गुरूंची सेवा केली पाहिजे. मी सांगणार का चाळीस व पन्नास वर्ष झाले आज गुरूंकडे जातोय, आजही सगळे वार्धक्याकडे झुकलेत, ऐंशी पंच्याहत्तरच्या पुढे आहेत, ऐंशीच्या पुढे आहेत. तर त्यांचा जाऊन आशीर्वाद घेणं, त्यांची त्यांना काय अपेक्षा असते आई वडिलांना गुरूंना, तर मला या वयामध्ये माझ्या विद्यार्थ्यांना विचारलं पाहिजे, मुलांना विचारलं पाहिजे, ते आपण सर्वांनी सेवा केली पाहिजे. हाच गुरुपौर्णिमेचा संदेश आहे.
आपला मित्रही पाठीमागे राहू नये, आपल्यासोबत तो सतत असावा, त्याला चावी देण्याचं काम आपल्या मार्फत झालेलं आहे. काय सांगाल त्यांना?
निश्चितपणे कर्मवीर अण्णांच्या संस्थेत शिकलो आम्ही, फार गरिबीतून आलो. आम्ही सगळ्या दहावीपर्यंत आम्हाला चपला सुद्धा नव्हत्या. आता शून्यातून आलो त्याला किंमत असते काय, घराची काय किंमत आहे, बाकी सगळ्या गोष्टींची आहे. आम्हाला कर्मवीरांनी शिकवलं का आपल्याला जर एक भाकरी मिळाली तर आपण ताटातली भाकरी जी आहे त्यातली अर्धी भाकरी दुसऱ्या द्यायची. आणि हाच खरा तो शेवटी राखतो तो राक्षस आणि देतो तो देव. आपण समाजाला काय देऊ शकतो हा.